जय श्रीराम. ULIFGROS soil food web organics private limited या कंपनीच्या शेतकरी समूहामध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत नंदनकानन ह्या ऑर्गॅनिक फार्मवरती. हा जो ऑर्गॅनिक फार्म आहे हा पूर्णतः ULIFGROS soil food web organics ही कंपनी हिचं डिझीज मॅनेजमेंट, Fertigation, मायक्रोबायोलॉजिकल पद्धतीने इथले जे मॅनेजर आहेत श्री निलेश भाऊ हे करत असतात. आणि ह्या प्लॉटमध्ये आता तुम्ही बघू शकता, इथे आम्ही मागच्या वेळेस याच्यावरती कांदा घेतला. कांद्यानंतर आम्ही बेवड पीक म्हणून यामध्ये उडीदाचं पीक घेतलेलं आहे, कारण आम्हाला पाण्याचं जरा शॉर्टेज होतं आणि नारळाला आम्हाला खत पाहिजे नव्हतं. तर उडदाचं जे पीक आपण घेतलं, ह्या उडदाच्या पिकामध्ये तुम्ही बघू शकता शेंगांची संख्या, शेंगा किती लागलेल्या आहे, झाडाची उंची बघा. आता माझ्या जवळजवळ गुडघ्याच्या वरती हे झाडं लागलेले आहे.
हम्म.
झाडाची पानाची रुंदी बघा तुम्ही, ही जी पानाची रुंदी आहे, ही पानाची रुंदी अशी तळ हातापेक्षा मोठी आहे, तळ हातापेक्षा मोठी रुंदी आहे.
हम्म.
आणि निलेश भाऊ, आपला मागच्या वेळेस जो कांदा होता या क्रॉपमध्ये, तर त्या कांद्याबद्दल तुम्ही दोन मिनिटं सांगा.
हम्म.
कांदा काढूपर्यंत आपला कांदा पिवळा पडला होता का?
पिवळा पण कांदा पडला नाही आणि आपण जास्त फवारणी पण केली नव्हती,
तर आम्ही ज्या फवारणी घेतल्या होत्या त्या आमच्या आमच्या फॉर्म्युलेशनच्या मायक्रोबायोलॉजिकलच्याच फवारण्या होत्या. आम्ही जे इन्सेक्टिसाइडचे जे बॅरल बनवलेले त्याच्या त्या फवारण्या होत्या. त्यामध्ये आम्हाला खूप चांगले असे रिझल्ट आले. आमचे रासायनिक औषधाचा खर्च पण खूप कमी झालेला आहे. तर एकंदरीत आत्ता जो आपण उडीद घेतला, या उडदाला शेंगा घेण्यासाठी आपण कुठल्या पी जी आरचा वापर केला का?
केलाच नाही.
काहीच केला नाही.
हम्म.
ज्यावेळेस आपण इथं उडीद लावला त्याच्यानंतर आपण ज्या स्लऱ्या इथे सोडल्या, एक दोन स्लऱ्या आपण इथे खालून सोडल्या आणि आपण बाकीची आपली जी <clears throat> regular treatment आहे बायोडायनामिकची ती कॅरी ऑन ठेवलेली आहे.
खालून सोडलं. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला काय काय इम्प्रुव्हमेंट दिसली यामध्ये?
इम्प्रुव्हमेंट म्हणजे आता बघा ना, बाकी लोकांचा उडीद आणि आपला उडीद शेंगा बघा ना आता आपल्या.
हे बघा, आता तुम्ही शेंगा बघू शकता.
आणि याच्या पहिले जे जे पीक होतं कांद्याचं, ते आता एक हप्ता पहिले आपण जे कांदा भरला पासष्ट गोण्यामधून एक किलोही कांदा खराब निघाला नाही. आणि आजपासून दोन महिन्यापर्यंत आपण जे राहिलेले कांदे आहे तरी पण आपला कांदा खराब झाला नाही.
म्हणजे मित्रांनो, आम्ही जो कांदा यामध्ये घेतला, आम्ही आता विकण्यासाठी पासष्ट गोण्या भरल्या, पासष्ट ग्रॅम सुद्धा कांदा आमचा खराब नाही निघाला.
हा, कांदा खराब निघाला नाही.
म्हणजे एक पण कांदा आमचा खराब नाहीये, सगळे कांदे चांगले आहे. आणि कोणता आमच्या कांद्याला आज पण कलर आहे. म्हणजे प्रिसिजन फार्मिंगनुसार मायक्रोबायोलॉजिकल पद्धतीने जेन्युअन काम जर तुम्ही केलं मायक्रो ऑर्गॅनिझमच्या साहाय्याने सॉइल मायक्रोबायोलॉजीमध्ये, तर त्याचा चांगला, सगळ्यात चांगला रिझल्ट तुम्हाला इथे येऊ शकतो. रिझल्ट म्हणजे रिझल्ट येण्यापासून कोणीच रोखू शकत नाही आपल्याला. अशा पद्धतीचं तुम्ही हा जो पूर्ण प्लॉट आहे हा पूर्ण उडदाचा, यामध्ये आपण पूर्ण हा चार एकर नारळ बसवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण उडीद हे इंटरक्रॉप घेतलेला आहे.
तर एकंदरीत विषाला जर काही क्रॉप हवे असेल किंवा तुम्हाला काही उडीद, मठ, मूग डाळ इतर ज्या गोष्टी, आमच्याकडे टरबूज आहे, सीताफळ आहे, आला आहे, कांदे आहेत, टोमॅटो आहे, मिरच्या आहे, नारळ आहेत, सफरचंद आहे, आंबा आहे, हे सगळे आमचे विषमुक्त उत्पादन आहेत. हे तुम्हाला सगळे उत्पादनं यांच्या Rajbhog sweets S R petrol pump इथे भेटतील. याच्या व्यतिरिक्त आमचा दीडशे गायांचा विषमुक्त गायांचा गोठा आहे, म्हणजे त्यांना जो चारा जातो तो पण विषमुक्तच आहे आणि त्या विषमुक्त चाऱ्यापासून जे दूध निघतं ते पण पूर्णतः विषमुक्त आहे आणि त्याचे तिथे मिठाई बनवली जाते, त्याचं तिथं तेल काढलं जातं, तूप काढले जाते. जे तूप आहे ते तुम्हाला तिथे एकदम जेन्युअन तूप तुम्हाला तिथे भेटेल. नंदनकानन ह्या ब्रँडने ते तूप तूप पॅकिंग केलं जातं. डायरेक्ट शेतकरी ते गिराईक अशा पद्धतीचा तो कन्सेप्ट आहे, तो आम्ही राबवतोय. आमचे अनेक प्रकारचे आमची जी फळं आहेत इथं स्थानिक अहिल्यानगरमध्ये ज्यावेळेस आपण स्थानिक आमची ओळख निर्माण झालेली आहे नंदनकाननची की बाबा यांचे प्रॉडक्ट म्हणजे एकदम पेयाची अंगठी आहे. आज तुम्ही आमचं कोणतंही प्रॉडक्ट आमच्या फार्मचं घ्या, एकदा टेस्ट करून बघा, जर तुम्हाला जगावेगळी टेस्ट नाही लागली तर त्याला आम्ही जबाबदार. म्हणजे आमचं काम इतकं जीव ओतून यामध्ये आहे, विषमुक्त पद्धतीने काम करताना आम्हाला हाच आनंद आहे की जगापेक्षा वेगळे प्रॉडक्ट आम्ही तुम्हाला देऊ शकतोय. शेतीचे जांभळ तुम्ही खाल्ली असती आमची तर जगापेक्षा वेगळी चव होती, जांभळाची साईज वेगळी होती. आता हे जे जांभळ आहे ह्या झाडाला पहिल्याच वर्षी आम्ही बहार धरलाय, तर साधारण आपली जांभळ किती
आता सीता सीताफळ आहे आता आपल्याकडे,
आता जस्ट आमच्याकडे सीताफळ आहे, तर तुम्ही सीताफळात या.
र रनिंग सीताफळ आहे आपल्याकडे.
आता हा जो सीताफळाचा प्लॉट आहे यामध्ये बघा पुरंदर जातीची आमची सीताफळ आहे. याच्यामध्ये आम्ही हा जो मध्ये जे आहे ऑर्गॅनिक पद्धतीने आम्ही राजमा घेतलेला आहे.
राजमा घेतला आपण.
इथे राजमाचा क्रॉप आहे. आता हे बघा, हा हे सीताफळ आहे, याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे झाडालाच पिकलेलं फळ आम्ही हार्वेस्ट करतो.
हा, झाडाला पिकले
तर निलेश भाऊ एक दोन सीताफळं दाखवा झाडाला पिकलेली. आता हे
तोडण्यासाठी आहे पण.
हे बघा तुम्ही. तर नंदनकानन हा जो फार्म आहे इथे सगळं जे व्यवस्थापन आहे जे विषमुक्त मायक्रोबायोलॉजिकल पद्धतीने केलं जातं, श्री जयेश वाघचौरे त्यांचं काम बघतात. तर आता हा जो सीताफळाचा प्लॉट आहे हा पुरंदर जातीचा सीताफळाचा प्लॉट असून आम्ही रेडी टू it म्हणजे झाडाला पिकल्यानंतरच आम्ही हा प्लॉट हार्वेस्ट करतो आणि आमचे जे स्थानिक कस्टमर आहे यांना आम्ही तो राजभोग स्वीटच्या मार्फत देण्याचा प्रयत्न करतो. राजभोग स्वीटचा जो अक्षय भाऊ यांचा जो व्हिजन आहे की प्रत्येक क्लायंटला किंवा प्रत्येक त्यांच्या जे आपले बंधू भगिनी आहेत यांना किंवा कुणी आजारी असतं, कुणी छोटे मुलं असतात, यांना विषमुक्त प्रॉडक्ट जावं, विषमुक्त सीताफळ किंवा विषमुक्त जे काय असेल ते जावं, त्यासाठी त्यांनी हा अभिनव उपक्रम केलेला आहे आणि त्यांना आपण भरीव साथ देत आहे यामध्ये. तर यामध्ये तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला सीताफळ किंवा एनी अदर काही पण पाहिजे नसेल, ज्या जे राजभोग स्वीट्समध्ये असेल किंवा मग नंदनकानन ऑर्गॅनिक फार्म ह्या फार्मवरती तुम्ही स्वतः येऊन बघू शकता की कशा पद्धतीने इथले नियोजन आहे आणि कशा पद्धतीने इथे ट्रीटमेंट केली जाते, कशा पद्धतीचे स्प्रे मॅनेजमेंट आहेत. इथे कुठल्याही प्रकारचे केमिकल औषधं वापरले जात नाहीत, इथे कुठल्याही प्रकारचे इन्सेक्टिसाईड यूज होत नाहीत. इथे जे पण काय आहे ते सगळं टोटली बायोलॉजिकल पद्धतीने काम आहे. आणि गीर गायांची जी स्लरी वगैरे आपण वापरून हा पूर्ण प्लॉट हा तुम्ही बघू शकता, हा पूर्ण प्लॉट डेव्हलप झालेला आहे. आणि विशेष इथल्या जमिनीचं तुम्हाला सांगतो, इथे कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण खूप जास्त आहे, तरी हा प्लॉट तुम्ही बघू शकता, याला कुठली डिफिशियन्सी नाही आहे, पोटॅशियम डिफिशियन्सी नाही, कॅल्शियम डिफिशियन्सी नाही, काहीच नाही. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही प्रॉपर काम करताल तर तुम्हाला रिझल्ट पण हे प्रॉपरच भेटतील. अशा पद्धतीने तुम्हाला काही काम करायचं असेल किंवा फार्म डेव्हलप करायचं असेल तर तुम्ही सत्तर वीस साठ चौऱ्याण्णव एकोणसत्तर किंवा ULIFGROS soil food web organics private limited ह्या कंपनीशी संपर्क साधा. यूट्यूबवर यूट्यूबवर ह्या कंपनीचं चॅनल आहे, इन्स्टाला आहे आणि वेबसाईट पण आता लवकरच तयार होणार आहे, ज्याद्वारे तुम्हाला जास्तीत जास्त मार्गदर्शन करण्यासाठी अनेक प्लॅटफॉर्मचा आपण यूज करत आहोत. आणि तुम्ही डायरेक्ट सत्तर वीस साठ चौऱ्याण्णव एकोणसत्तर या नंबरवर पण फोन करून तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने सोडवायचे असेल तर तुम्ही आमचे संपर्क साधू शकता. जय श्रीराम.